आटपाडी तालुक्यातील विठलापूर शेरे येथील सुशांत दिलीप यादव या तरुणाचा उत्तर प्रदेशमध्ये खून झाला असल्याचा संशय त्याच्या नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. विलास पांडुरंग शिंदे आणि दिलीप पांडुरंग शिंदे यांनी हा खून केला असल्याचा आरोप नातेवाईकांचा आहे. सुशांत यादव हा उत्तर प्रदेशमधील शिंदे यांच्या सोने चांदी गोल्ड रिफायनरी दुकानास कामास होता. गेल्या 10 ते 15 दिवसांपूर्वी तो विठलापूर शेरे येथील गावी परतला होता. परंतु त्यानंतर विलास शिंदे आणि दिलीप शिंदे हे दोघे विठलापूर येथे येऊन सुशांत यादव याला जबरदस्तीनं उत्तर प्रदेशमध्ये घेऊन गेले. याबाबत सुशांत यादव याच्या नातेवाईकांनी विचारणा केली असता आमचा हिशोब बाकी आहे, तो पूर्ण झाला की सुशांतला गावी पाठवतो असे सांगितले होते. परंतु त्यानंतर दिलीप शिंदे यांना सुशांत याच्या नातेवाईकांना फोन करून तुमचा मुलगा मयत झाला आहे, त्याला गावी पाठवित आहे असे सांगितले. परंतु दोघांनी विठलापूर येथून त्याचे अपहरण करून उत्तर प्रदेशमध्ये नेऊन खून केला असल्याचा आरोप सुशांत यादव याच्या नातेवाईकांनी केला आहे. तसेच याबाबत चौकशी करण्याची मागणी देखील सुशांत यांच्या नातेवाईकांनी आटपाडी पोलिसांकडे केली आहे. सुशांत याचा मृत्यू संदर्भात चौकशी पूर्ण झाल्यानंतरच त्याचा मृतदेह ताब्यात घेणार असून तोपर्यंत आटपाडी पोलीस ठाण्याबाहेरून न हटण्याचा निर्णय नातेवाईकांनी घेतला असून त्यांनी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या मारला आहे.
माझा मुलगा विलास पांडुरंग शिंदे आणि पिंटू पांडुरंग शिंदे आणि बाळू पांडुरंग शिंदे यांनी मारून टाकला. आणि आम्ही इथं 2 दिवस झालं इथं पोलीस स्टेशनला हजर असून आमचं कोणी दखल घेतलेली नाही आणि त्यांनी पैसे भरून त्यांचं हे असल्यामुळं पोलिसांनी 2 दिवस झालं आम्हाला विचारलं सुद्धा नाही. आणि जर ते जर विचारत नसले तर मी बॉडी आमच्या ताब्यात घेणार नाही. दुसरी गोष्ट, कायदेशीर त्यांच्यावर गुन्हा झाला पाहिजे आणि त्या तिघांना अटक झाली तरच मी बॉडी माझ्या ताब्यात घेणार.